महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे सोलापूर रोडवरील शेवाळेवाडी फाटा येथील सिद्धिविनायक पेट्रोल पंपाजवळ भीषण अपघात झालाय. भरधाव चाललेला रिक्षा सिमेंट मिक्सर वाहनाला धडकून रिक्षामधील एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर गंभीर जखमी आहेत. हा भीषण अपघात सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघातानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पुणे सोलापूर रोड मृत्यूचा सापळा बनलाय. अपघातानंतर मिक्सर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातामध्ये एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य 4 जण गंभीर जखमी झालेत. सिद्धिविनायक पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली आहे. या अपघाताचा तपास हडपसर पोलीस स्टेशन आणि वाहतूक विभाग करत आहे. रिक्षामधून 5 जण प्रवास करत होते. सविस्तर माहिती अशी की हडपसरकडून रिक्षा लोणी काळभोरच्या दिशेने जात होती. पंपाजवळ आल्यानंतर सिग्नल लागलेला असताना देखील रिक्षा चालकानं रिक्षा सिग्नलचं पालन न करता घेऊन जात असताना दुचाकी वाहनाला कट मारण्याच्या नादात उजव्या बाजूला आली. हडपसरच्या दिशेनं जात असलेल्या सिमेंट मिक्सर वाहनाखाली रिक्षा आल्यानं हा अपघात घडला. जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. यामध्ये रवींद्र चौधरी, बंटी चौहान, प्रद्युमन राज, सुनील कुमार हे सर्वजण गंभीर जखमी झाले. हे सर्वजण पुण्यातल्या मांजरीमधील महादेवनगरमध्ये राहतात. या अपघातानंतर रिक्षा चालक आणि सिमेंट मिक्सर चालक यांना शोधण्यास पोलीस यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे, असं पोलिसांनी सांगितलंय. हे असे अपघात घडत आहेत, याला जबाबदार कोण असा सवाल स्थानिक नागरिक करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.